रक्षाबंधन म्हणजे भावा बहिणीच्या पवित्र नात्याचा सुंदर असा क्षण आणि या सणाच्या निमित्ताने महाड नगर परिषद कर्मचारी वर्गाने एक खास असा अनोखा रक्षाबंधन अनुभवला आहे. पारिवारिक रक्षाबंधन सोहळा हा घरोघरी होत असतोच, पण सामाजिक बांधिलकीतून देशभरात विविध प्रकारे रक्षाबंधन साजरा झाल्याचे आपण आजपर्यंत पाहत आलो आहोतच. यामध्ये सीमेवरील जवान, पोलीस, डॉक्टर्स इत्यादी समाजवीरांना देखील भगिनी प्रेमाने राखी बांधत असतात आणि अशाच काहीशा वेगळ्या प्रकारे महाड नगर परिषदेमध्ये देखील अनोख्या रक्षाबंधन सोहळ्याचे भावनिक दृश्य पाहावयास मिळाले. महाड शहरातील हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट संचलित मुक्तांगण या दिव्यांग मुलांच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी नगर परिषदेतील सर्व कामगार, कर्मचारी व अधिकारी वर्गास स्वहस्ते बनवलेल्या राख्या बांधून अत्यंत अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन साजरा केला आहे. यावेळी या विद्यार्थ्यांसह कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर देखील समाधान व आनंदाची एक किनार दिसून आली. मुक्तांगण शाळेतील विद्यार्थी दरवर्षी अशी सामाजिक रक्षाबंधन साजरी करत असतात. या आधी देखील पत्रकार, पोलीस दल, महसूल विभाग कर्मचारी यांना राखी बांधून त्यांनी रक्षाबंधन साजरी केली आहे. या विद्यार्थ्यांच्या अंगी विलक्षण कलागुण असून दीपावलीच्या पणत्या, दिवे यांचे आकर्षक रंगकाम करून त्याची विक्री ते करतात. रक्षाबंधनाच्या निमित्ताने स्वतः राख्या बनवून या विद्यार्थ्यांमार्फत त्या विक्रीसाठी उपलब्ध करून दिल्या जातात आणि विशेष म्हणजे त्यांच्या राख्यांना प्रचंड मागणी असून महाड शहरातील व्यापारी देखील स्वतः शाळेमध्ये येऊन या राख्या विक्रीसाठी घेऊन जात असतात आणि ग्राहकांचा देखील त्याला चांगला प्रतिसाद मिळतो. मुक्तांगणतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाची रक्षाबंधन महाड नगर परिषदेच्या सफाई कामगारांसह सर्व कर्मचारी व अधिकारी वर्गात राखी बांधून साजरी करण्यात आली आहे. मुख्याधिकारी धनंजय कोळे यासह नगर परिषदेचे सर्व कामगार, कर्मचारी आणि अधिकारी वर्ग यावेळी उपस्थित होता. तर मुक्तांगणतर्फे प्रिन्सिपल मंजुषा साबळे यासह सहशिक्षक वृंद श्रद्धा चोरगे, वृंदा साबळे, मोनिका जाधव, मयुरी कळमकर, सुयोग शिंदे, स्वच्छता दूत अंकिता मोरे, शैलजा घोटाळकर आणि विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. यावेळी नगर परिषदेमार्फत सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करून निरोप देण्यात आला.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.